आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हा जो आरोप झाला किंवा अ, हा हे एक माइंडसेट करण्याचा प्रयत्न झाला, आपण असं म्हणू प्रचार झाला आणि प्रत्येक ठिकाणी घोषणाबाजी.
हां,
तुम्हाला असं वाटतं की तुमच्या वैयक्तिक करिअरवरती याचा परिणाम झाला?
चुकलो ना मी. मला आता जरी वाटत असेल चुकलोय, पण माझ्या डोक्यात एक टप्पा आहे, तो असा आहे की मी नेहमी सांगतो की प्रत्येक पत्रकार आणि प्रत्येक मोबाईलचे कॉमेंट्स हे गुवाहाटीवर असतं.
हं, हं. होय.
सगळे गुवाहाटीवाले जि जिंकून आले, मी मात्र पडलो.
हं, हं.
म्हणजे लोक इकडे इकडे कॉमेंट्स म्हणतात, तुम्ही आम्हाला प्रत प्रश्न विचारतात, पण गुवाहाटी गेले तर सगळेच निवडून आले, पुन्हा ते मंत्री झाले. परिणाम काय आहे लोकांवर तुम्हाला वाटतं?
नाही वाटत.
तो Bachchu Kaduवर आहे बघ. ते मी नेहमी म्हणतो ना का बरेच पत्रकारांना मी हे सांगत असतो का गरिबाची पोरगी जर पडून गेली तर ते पडून गेली, तिचं काहीतरी लफडं होतं, आणि श्रीमंताची गेली नाही, त्यांचं प्रेम होतं.
हं, हं. हं, हं.
हा फरक आहे. हा प्रश्न अजितदादाला नाही विचारत, हा उद्धव साहेबाला विचारत नाही, हा राज ठाकरेंना विचारत नाही, हा पवार साहेबांना विचारत नाही, हा काँग्रेसवाल्यांना विचारत नाही, पण हा प्रश्न गरीब बरा आहे Bachchu Kadu विचाराले.
<chuckles>
म्हणजे हे आमचं असं झालेलं आहे. म्हणजे माझे मी जे गुवाहाटीला गेलो त्याच्या मागं आम्ही दिव्यांग मंत्रालय दिलं ना, आम्हाला माहीत होतं हे बदलामी होणार आहे, पण एक आनंदाचा थोडासा टप्पा तिथे शिल्लक होता का नाही, माझ्या बदलामी जरी होत असेल तर मला जर दिव्यांग मंत्रालय भेटत असेल तर माझ्यासाठी ती फार मोठी उपलब्धी आहे. माझ्या आयुष्यासाठी हे मोठं क्रांतीचं पाऊल आहे.
हं, हं.
मी मेल्यानंतरही हे मंत्रालय या दिव्यांगासाठी उरून पुरणार आहे. त्या गुवाहाटीच्या बदलामीपेक्षा मला हे मोठं वाटत होतं आणि त्याच्यानं आम्ही गेलो. ते तर वाईट काय
पण मग ते परत एक प्रोपगंडा झाला की रस्ते घोटाळ्यातनं तुम्हाला क्लीन चिट मिळाली म्हणून तुम्ही गेले होते. काही असं काही होतं का?
नाही, बिलकुल नाही. रस्ते घोटाळा झालाच नव्हता, तो घोटाळा नव्हता. तुम्हाला ते चुकीची बातमी आली आहे. तो घोटाळा कसा नव्हता आहे माहीत आहे का? तो रस्ता होता ग्रामीण मार्ग आणि त्याच्यावर किमान वीस हजार एकरच्या वरती जमीन होती आणि लोकांना जायला रस्ता नव्हता.
हं.
आणि मग मी काय केलं, जाऊ दे तिकडे चुलीत कायदा गियदा, मी त्याला राज्यमार्ग म्हणून दाखवला त्याला व्यवस्थित आणि त्याच्यावर निधी टाकून दिला.
हं.
खर्चही झाला नाही. तेव्हा तर केला होता तेव्हा खर्चच व्हायचा होता, टेंडर त्याच्या सहा महिन्यानंतर झालं, त्यांना तो काही विषय नाही. पण त्या लोक समजत नाही काही कुठं काही, म्हणजे कुठल्या कुठून बातम्या तयार होतात आणि कशा पद्धतीला पाहतं तेच समजत नाही. आम्ही कायदा चुकवला होता हे मान्य खरं आहे, पण घोटाळा नाही झाला होता. ग्रामीण मार्गाला राज्यमार्ग दाखवून पैसा दिला होता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.